आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
देत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? या सरकारचं, या सरकारचं. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. बालाजी साहेब तुम आगे बढ़ो, बालाजी साहेब तुम आगे बढ़ो. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
तर तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांनी जो मोर्चा काढला होता त्यामध्ये पोलिसांनी त्यांनी अडवलेलं आहे आणि तिथे त्यामध्ये खूप मोठी घोषणाबाजी झाली आहे सरकारच्या विरोधामध्ये. आणि तुम्ही बघू शकता आता यामधून सरकार काय यावर उपाययोजना करतील हे पाहण्याजोगं राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.